Audio Jungle.
Kolhapur first या उपक्रमाअंतर्गत विविध क्षेत्रातले तज्ज्ञ, उद्योजक, संघटना, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासनाच्या उपस्थितीत व्यापक विचारमंथन. शहराच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय प्रगतीसाठी ठोस उपाययोजना आखण्याच्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली. जिल्ह्यातल्या विविध चौदा नामांकित संघटना एकत्र येत केलेल्या विचारमंथनामध्ये विविध क्षेत्रातले तज्ज्ञ, उद्योजक, संघटना, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासनानं विकासासाठी समन्वयानं काम करण्याचा निर्धार करण्यात आला. कोल्हापूरचा शाश्वत विकास साध्य करण्यासाठी कोल्हापूरचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अबाधित राखून पुढच्या पिढीला अपेक्षित कोल्हापूर बनवण्यासाठी कोल्हापूर फर्स्ट या उपक्रमाची सुरुवात हॉटेल पॅव्हिलियन इथं विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झाली. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार शाहू महाराज छत्रपती, प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष तथा मित्र संस्थेचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजीराव पाटील, आमदार अशोकराव माने, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, कार्यक्रमाचे समन्वयक सुरेंद्र जैन, ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांच्यासह जिल्ह्यातल्या विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातल्या विविध चौदा नामांकित संघटना यामध्ये Kolhapur Engineering Association, Shiroli Manufacturing Association, Manufacturers Association of Kagal Hatkanangale, Gokul Shirgaon Manufacturers Association, Kolhapur Medical Association, C I I South Maharashtra Association of Architect and Engineers, Kolhapur जिल्हा बार असोसिएशन, क्रीडा प्रतिष्ठान कोल्हापूर, कोल्हापूर हॉटेल मालक संघ, क्रीडाई Kolhapur, I T Association of Kolhapur, I I F Kolhapur Chapter, Kolhapur Chartered Accounts Society यांचा समावेश आहे. सर्वांनी एकत्र येत केलेल्या उपक्रमाचं कौतुक करत सर्वच उपस्थित लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. यावेळी विविध विषयांवर बोलण्यासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधींना वेगळे विषय देण्यात आले होते. शाश्वत विकासाला प्राधान्य देत जनतेच्या हितासाठी जिथं विकास तिथं सर्वांनी एकत्रित या, असं आवाहन खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केलं. कोल्हापूर फर्स्ट उपक्रमाचा मुख्य उद्देश कोल्हापूरचा विकास पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून करणं हा आहे. वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी तज्ज्ञांनी आपल्या सूचनांचा प्रगतीपथ निश्चित करावा. यात प्रदूषण नियंत्रण, हरित क्षेत्रांचं संवर्धन आणि स्वच्छतेसाठी नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यावर भर देण्यात यावा, असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचाही सहभाग यात करण्याच्या सूचना केल्या.
उद्योग आणि गुंतवणूक वाढीसाठी प्रयत्न करत कोल्हापूरच्या विकासासाठी हातात हात घालून काम करू, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. कोल्हापूर हे ऐतिहासिकदृष्ट्या व्यापार आणि उद्योगाचं महत्त्वाचं केंद्र आहे. या पार्श्वभूमीवर लघु मध्यम उद्योजकांना चालना देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज असल्याचं त्यांनी चर्चासत्रात नमूद केलं. कोल्हापुरातल्या विविध क्षेत्रांचा विकास करण्यासाठी गुंतवणूक वाढवण्यावर भर देण्यात येणार असून नवीन स्टार्टअप्ससाठी अनुकूल वातावरण तयार करण्याची गरज असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं. सर्वांनी मिळून ठरवलं तर कोल्हापूर फर्स्ट येण्यासाठी वेळ लागणार नाही. विकास आणि पर्यटन या महत्त्वाच्या दोन घटकांना पुढे घेऊन जाण्यासाठी रस्ते हा प्रमुख घटक आहे. यासाठी स्थानिक दोन्ही आमदार आणि खासदार निश्चितच वेगानं निर्णय घेतील. कोल्हापूरमध्ये भौतिक सुविधांची वाढ, शहराची हद्दवाढ होणं आवश्यक आहे. हद्द हद्दवाढ झाली तर आपल्याला अनेक मार्गानं अधिकचा निधी शासनाकडून आणता येईल. पुणे शहरानं सत्तावीस वेळा हद्दवाढ केली, आपण मात्र एकोणीसशे बहात्तरपासून एकदाही हद्दवाढ केली नाही. स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ यांना विश्वासात घेऊन हद्दवाढ करण्याची प्रक्रिया राबवावी लागेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मेडिकल हब, मेडिकल टुरिझम यावर बोलताना त्यांनी चेन्नई शहराचं उदाहरण देत कोल्हापुरातही ती क्षमता असल्याचं सांगितलं. जिल्ह्यात मी आणि मंत्री हसन मुश्रीफ आरोग्यविषयक महत्त्वाचे दोन विषय हाताळतो आहे. यातून निश्चितच आरोग्य क्षेत्राला जिल्ह्यात गती दिली जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. जिल्ह्यातल्या पर्यटनाला मोठ्या प्रमाणात वाव असून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मालिकेतून छत्रपती संभाजी महाराजांना चित्रपटातून घरोघरी पोहोचला, तसं महाराणी ताराबाई यांचा इतिहासही आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचवता येईल का, याचं नियोजन करावं लागेल. राधानगरी अभयारण्यामध्ये ताडोबापेक्षा जास्त क्षमता आहे. त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात रिसॉर्टसह सर्वांना राहता येईल अशा निवासाची व्यवस्था करावी लागेल. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी कोल्हापूर विमानतळ, कोल्हापूर खंडपीठ, अद्ययावत क्रीडा संकुल यासह कोल्ड स्टोरेज या विषयावर विचार मांडले. मित्रसंस्थेचे उपाध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूरच्या विकासामध्ये महत्त्वाचं स्थान असलेल्या कोल्हापूर फर्स्टच्या चौदा संघटनांचे आभार मानून आयोजित केलेल्या उपक्रमाला पुढे घेऊन जाण्यासाठी सहकार्य राहील असं सांगितलं. ते म्हणाले, कोल्हापूरची क्षमता ओळखून राज्यातील पहिली शाश्वत विकास परिषद इथं घेतली. दोनशे बावन्न कोटी रुपयांचं कन्व्हेन्शन सेंटर मंजूर झालं. यातील पन्नास कोटी रुपये बजेटमध्ये दिले असून लवकरच काम सुरू होईल. एम आर डी पी मधून बत्तीसशे कोटी रुपयांच्या कामाला सुरुवात झाली आहे. उद्योगधंदे आणि विकासात वाढ होण्यासाठी शक्तीपीठ महत्त्वाचा घटक असल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर त्यांनी हद्दवाढ, I T park, ring road याबाबत विचार मांडले. खासदार धनंजय महाडिक आणि यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थव्यवस्थेला सुदृढ करण्यासाठीच्या प्रक्रियेत कोल्हापूरमध्येही वचनपूर्ती या कोल्हापूर फर्स्टच्या उपक्रमातून होईल असं मत व्यक्त केलं.
कोल्हापूर वैभववाडी या रेल्वे मार्गाचं पूर्वीचं बत्तीसशे कोटी रुपयांचं अंदाजपत्रक आता सहा हजार कोटींवर गेलं असून येत्या अधिवेशनात जिल्ह्यातील तीनही खासदार याविषयी प्रयत्न करू. जिल्ह्यात इलेक्ट्रिकल हब, पर्यटन विकास, प्रत्येक तालुक्याचा औद्योगिक विकास, क्रीडा क्षेत्राचा विकास यासाठी आवश्यक प्रयत्न करू. यावेळी त्यांनी सी एस आरमधून उद्योगांनी पुढे येत क्रीडा क्षेत्राला बळ देण्यासाठी आवाहन केलं. आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार करण्यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्यासाठी सी एस आरची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. मागील काळात महत्त्वाच्या विषयांना सोडवण्यात यश आल्याचं सांगितलं. यात बास्केट ब्रिज, शहरातील उड्डाणपूल, विमानतळ विस्तार, ई बस यांचा समावेश आहे. येत्या काळात सर्व लोकप्रतिनिधी आपल्यासोबत असतील, तसंच प्रत्येक विकास प्रक्रियेत मिळून योगदान देण्याचं आवाहनही त्यांनी उपस्थितांना केलं. स्वागतपर भाषणात ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगून उपस्थितांचं स्वागत केलं. प्रास्ताविकात कार्यक्रमाचे समन्वयक सुरेंद्र जैन यांनी कोल्हापूर फर्स्ट उपक्रमाचा उद्देश सांगून संकल्पना मांडली. त्यांनी सांगितलं, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील पर्यटन सर्किट तयार करून पर्यटन विकासाला चालना देता येईल. तीर्थक्षेत्र विकासामुळे जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. यावेळी कोल्हापूर फर्स्ट लोगोचं अनावरण उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्षितिजा ताशी यांनी केलं, तर आभार बाबासो कोंडेकर यांनी मानले. या विचारमंथनातून अनेक उपयुक्त सूचना समोर आल्या असून त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक प्रशासन, नागरिक आणि खाजगी क्षेत्राने एकत्रित प्रयत्न करावेत असं ठरवण्यात आलं. कोल्हापूर फर्स्ट उपक्रमामुळे कोल्हापूरचा सर्वांगीण विकास वेगानं होईल, भविष्यात ते एक आदर्श शहर म्हणून ओळखलंही जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Artha Rajya News Marathi साठी कोल्हापूर जिल्हा वरिष्ठ पत्रकार रवींद्र नंदेश्वर.